Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
MTS गुणवत्ता गौरव सोहळा, मुलांच्या कौतुकांचा, शिक्षकांच्या सन्मानाचा. नवापूरमध्ये नुकताच महाराष्ट्र टॅलेंट सर्च MTS परीक्षेतील गुणवत्ताधारक विद्यार्थी आणि उपक्रमशील शिक्षक गौरव सोहळा थाटामाटात संपन्न झाला. जोशाबा सरकार युवा मंडळ नवापूर संचालित साई संजीवनी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र गेली 8 वर्षापासून या परीक्षेचं यशस्वी आयोजन करत आहे. या सोहळ्याचे अध्यक्ष आपले तहसीलदार दत्तात्रय जाधव यांनी मुलांना अनमोल सल्ला दिला. मुलांमध्ये कोणतीही तुलना न करता त्यांच्या विविध गुणांचं कौतुक करा आणि त्यांना सतत प्रेरणा द्या, असे सांगितले. यावेळी उपक्रमशील शिक्षकांचाही गौरव करण्यात आला. लीना मोन्सा गावित आणि नितीन कुमार अरविंद राणा यांना त्यांच्या योगदानाबद्दल सन्मानित करण्यात आलं. आणि आता आपल्या उज्ज्वल भविष्याचे शिल्पकार गुणवत्ताधारक विद्यार्थी, त्यात इयत्ता दुसरी पाटील राधेय चंद्रशेखर प्रथम, शिंदे अस्मिता बाजीराव द्वितीय, पाटील अंश अतुल आणि पाटील अरुज सुरेश तृतीय. इयत्ता तिसरी सोनार ऋषिका स्वप्नील प्रथम, वसावे पूनम अविनाश द्वितीय. इयत्ता चौथी वसावी आचल आनंद प्रथम, गावित हर्षाली नेहरू द्वितीय, निषाद अंशिका रामाश्रय तृतीय. इयत्ता सहावी एकलारे विवेक संतोष प्रथम, साळुंखे अनुष्का प्रवीण द्वितीय. इयत्ता सातवी पाटील नक्षत्रा चंद्रशेखर आणि ठोंबरे आदित्य बालकिसन प्रथम. या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या मार्गदर्शक शिक्षकांना मनपूर्वक अभिनंदन. प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी यांनी या परीक्षेच्या पारदर्शकतेबद्दल माहिती दिली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी योगेश राणे, सुभाष महाजन, निलिमा माळी आणि सर्व संचालक मंडळासह प्रशांत पाडवी, ऋषिकेश पाडवी, निशिकांत गावित, रोहन गावित, नितीक्षा वसावे आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा पालकांनी विशेष परिश्रम घेतले. हा सोहळा केवळ एक सत्कार समारंभ नव्हता, तर मुलांच्या भविष्यासाठी एक मोठी प्रेरणा होती, असे बोलले जात आहे.